तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Buldhana जिल्ह्यातील संग्रामपूर शहरात असलेल्या जिल्हा परिषद मराठी प्राथमिक कन्या शाळा आणि आठवडी बाजारातील जिल्हा परिषद मराठी प्राथमिक केंद्रीय मुलांची शाळा या दोन्ही मुलामुलींची शाळेचे एकत्रीकरण झाल्याने या नवीन जिल्हा परिषद मराठी प्राथमिक शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष शारदा गजानन राजनकार तर उपाध्यक्षपदी प्रवीण टाकसाळे यांची सर्वानुमते निवड करण्यात आली. या नवीन जिल्हा परिषद मराठी प्राथमिक शाळा व्यवस्थापन समितीची सभा नऊ ऑक्टोबर रोजी शाळेच्या आवारात पार पडली. प्रथम इयत्ता निहाय पालक चर्चा होऊन अध्यक्ष व उपाध्यक्ष पदाची सर्वानुमते अविरोध निवड करण्यात आली. विशेष म्हणजे प्रवीण टाकसाळे हे संग्रामपूर कृषी विभागातील कर्मचारी आहेत. त्यानंतर शाळा व्यवस्थापन समिती सदस्यपदी दयालसिंग चव्हाण, कविता अमोल सोनोने, शिवशंकर सुरतने, पूजा तायडे, शारदा कराळे, रीना वानखडे, पद्मा राऊत, शेख अमीर, शेख शेखजी, स्वाती आपतुरकर यांचीही निवड करण्यात आली आहे. निवड झाल्यानंतर नवनियुक्त अध्यक्ष, उपाध्यक्ष व सर्व सदस्यांचा जिल्हा परिषद शाळेच्या वतीने मुख्याध्यापिका श्रीमती ताई खंडारे यांचे हस्ते सत्कार करण्यात आला. या प्रसंगी जिल्हा परिषद मराठी प्राथमिक शाळेचे शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी, पालक बहुसंख्येने उपस्थित होते. M C N news मराठीकरिता रवींद्र शिरस्कार, संग्रामपूर.